हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर सर्वात प्रथम तुम्हा सगळ्यांना शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हा सर्वांचा खूप छान जावो. आज सकाळी मी तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल की मी आज दही भेंडी बनवणार आहे. रोज तेच तेच आपण जी भेंडीची भाजी जी बनवतो म्हणजे मिठातली, ती खाऊन रोज कंटाळा येतो. आणि दुसऱ्या वेगळ्या पद्धतीने काय करायचं म्हटलं तर आमच्या लाडूबाईचे नखरे असतात, खात नाही आमची लाडूबाई. तिची फेवरेट भाजी म्हणजे भेंडी. मग म्हटलं चला, आणि दही तिला खूप आवडतं, मग भेंडी पण तिची आवडीची आहे, दही पण आवडीचं आहे. आणि दही माझ्याकडे होतं शिल्लक, आणि दही जर जास्त पुढे गेलं तर मग ते आंबट होतं, खराब व्हायला लागतं. मग म्हटलं चला, म्हटलं आपण दही भेंडी बनवायला चालू घेऊया म्हटलं. आणि अत्यंत म्हणजे कमी साहित्यामध्ये घरी अवेलेबल जे साहित्य असते त्याच्यामध्ये मी ही दही भेंडी बनवणार आहे. तुमचा जास्त वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात. तर इथं मी भेंडी अशी बारीक बारीक पीसेसमध्ये अशी कट करून घेतलेली आहे. आणि ह्या भेंडीची ना अशी मी दोन भागामध्ये ही भेंडी अशी कट करून घेतलेली आहे. इथं अर्धी वाटी दही घेतलेला आहे, एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. आता ही जी भेंडी आहे ना ती आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. ही भेंडी जी आहे ती मी अशी तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. थोडीशी लालसर होईस्तर अशी ही फ्राय करून घ्यायची. माझी भेंडी जी ही होती ना तशी थोडीशी मोठी होती, म्हणून मी थोडीशी लालसर होईस्तर फ्राय करून घेतलेली आहे तेलामध्ये. आता ही चांगली फ्राय झालेली आहे, बघा तुम्ही बघू शकता, अशी चांगली फ्राय झालेली आहे भेंडी. आता ही एका डिशमध्ये काढून घेऊया. आता भेंडी आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता कढईमध्ये अजून एक चमचा तेल ओतूया आणि तेलामध्ये आता आपण बारीक चिरून जो कांदा घेतला होता तो कांदा आपण टाकूया. हा कांदा पण आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. कांदा आपला इकडे फ्राय होतो तोपर्यंत आपण दह्यामध्ये काही मसाले मिसळून घेऊया. इथं आता दह्यामध्ये एक वाट आपण एक अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, आपल्याला जे बाजारमध्ये तिखट जे भेटतं लाल चटणीचं ते लाल तिखट, आणि तुमच्याकडे आणखी कोणते मसाले असतील तर ते मसाले तुम्ही ॲड करू शकता. माझ्याकडे किचन किंग मसाला आहे तो मी वापरते, तो आता मी तयार करणार आहे. आता हे जे मसाले आपण टाकलेले आहेत ते असे एका चमच्याने असं हे एकजीव करून घेऊया. हे मी असं एका चमच्याने असं हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मसाले मिक्स केलेलं जे दही आहे ते आपण कढईमध्ये जो आपण कांदा फ्राय करून घेतला त्या कांद्यामध्ये टाकूया. या कांद्यामध्ये आता आपण ते मिक्स केलेलं दही टाकूया.
आणि हे असं मिक्स करून घेऊया. याला एक 4 ते 5 मिनटं असं ह्याला असं ढवळत राहायचं, म्हणजे ह्याला तेल सुटेपर्यंत असं ह्याला ढवळत राहूया. म्हणजे दह्यामध्ये जर एक्स्ट्रा पाणी वगैरे असेल तर ते पाणी सगळं असं निघून जातं, आटून जातं पाणी. आणि मग आपली भेंडीची भाजी छान बनते, अशी चिकट वगैरे नाही जास्त बनत. असं हलवून घ्यायचं याला. थोडंसं चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं. यातलं पाणी आता बऱ्यापैकी आपलं आटलेलं आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये भेंडी टाकूया. भेंडी टाकून आता हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता दिसायला हे किती छान दिसते. आणि दह्याची थोडीशी आंबटसर टेस्ट, थोडासा तिखटपणा ह्या भेंडीमधल्या भाजीचा ते खूप छान आंबट तिखट अशी भाजी खूप छान लागते. थोडंसं चवीनुसार आता मीठ टाकूया. मीठ टाकलं आहे चवीनुसार मी. हे असं एकजीव करून घेऊया. तर अशा प्रकारे. आणि ह्याच्यावर आता आपण काय करू, थोडीशी कोथिंबीर आहे बारीक चिरून घेतलेली, ती आपण ह्याच्यावर टाकूया. अशा प्रकारे आपण ही दही भेंडी आज मी बनवलेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू नंतर पुन्हा एका नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.